आज कल्याण डोंबिवली महानगरपालिकेच्या मुख्यालयाबाहेर डोंबिवली रहिवासी अलका शरद म्हात्रे यांनी अनधिकृत बांधकामाविरोधात महापालिकेकडे तक्रार सादर केली. म्हात्रे यांनी सांगितले की प्लॉट क्रमांक 14/4 वर अनधिकृतपणे बंगला उभारण्यात आला असून त्याविरोधात त्यांनी यापूर्वीही अनेक वेळा महापालिकेला लेखी तक्रारी दिल्या आहेत. महापालिकेने संबंधित अनधिकृत बांधकामाविरुद्ध 14/4/2025 रोजी नोटीस बजावली होती. मात्र अद्याप कोणतीही ठोस कारवाई करण्यात आलेली नाही. त्यांनी असा आरोप केला की 31 मार्च 2025 रोजी अनधिकृतपणे लाईन जोडण्यात आली असून संबंधित अधिकाऱ्यांनी तक्रार असूनही दुर्लक्ष केले. तसेच 21 व 24 एप्रिल रोजी त्यांनी पुन्हा एकदा निवेदन दिले, परंतु त्यावरही कोणतीच कार्यवाही झाली नाही. म्हात्रे यांनी स्पष्ट केले की जर प्रशासनाने तात्काळ कारवाई केली नाही तर ते न्यायालयाचा दरवाजा ठोठावतील. तसेच पुढे मोठे आंदोलन छेडण्याचा इशाराही त्यांनी दिला आहे. महापालिकेने याची नोंद घ्यावी, त्या बंगल्यावर कारवाई करावी अशी त्यांनी मागणी केली आहे. मात्र यावेळी सहाय्यक संजय कुमावत यांनी यावेळी सांगितले की वेळेनुसार बंदोबस्त घेऊन त्या बंगल्यावरती कारवाई होणार.
उपोषणाचं कारण असं की अनधिकृत बांधकाम केलेलं आहे. अनधिकृत बांधकाम निष्कासित होण्यासाठी 2023 पासून कारवाईसाठी आम्ही पत्रव्यवहार करतो, पण त्याचं काहीच त्या लोकांनी काहीच त्याच्यावरती कारवाईच होत नाही, कारवाई करतच नाही. दुसरी गोष्ट म्हणजे की आता ते लोकांनी पत्रव्यवहार करून त्यांना निष्कासित करण्याची 24 तारीख काढलेली होती, पण त्यानंतर अजूनपर्यंत अद्याप त्यांनी काही कारवाई केलेली नाही. पण ते कारवाई का करत नाही याचं कारण ते पोलिसांवर ढकलतात आणि पोलीसवाले नगरपालिकेचे सांगतात, वॉर्ड ऑफिसर प्रभाग वरिष्ठांचं सांगतो, वरिष्ठ सांगतात आम्ही आदेश दिलेले आहेत, पण हे कोणामध्ये काय अडकलेलं आहे हे काहीच माहिती नाही आहे. आम्ही आता जोपर्यंत निष्कासित होत नाही, जो आम्ही ज्याच्यासाठी आम्ही बसलेलो आहे तोपर्यंत, जोपर्यंत तो बंगला निष्कासित होत नाही तोपर्यंत आम्ही काय उपोषण आमचं स्थगिती करत नाही.